संदीप नाईक यावेत अशी आमची इच्छा आहे.
शंभर टक्के त्यांना निवडून आणणार.
नुसतं ऑफिसमध्ये बसणारे नाही, काम करणारी माणसं पाहिजे.
जो अगर बन गए तो हमारे लिए तो बहुत बड़ी उत्साह की बात है.
बहुत सुलझी हुई पर्सनालिटी है, समझदार व्यक्ति हैं, सिस्टम से काम करते हैं और हर समस्या को तह की तह तक जाकर उसका समाधान ढूंढने की कोशिश करते हैं. मिलनसार हैं, तो उनका जो अप्रोच होता है वो हमेशा विकास के लिए ही होता है.
माननीय संदीप नाईक त्यांच्यासारखं नेतृत्व जर येत्या विधानसभेला जर आपल्याला मिळालं तर आमच्या ह्या पूर्ण वाशी परिसराचा एक नक्षा बदलून जाईल आणि जे आता काही गैरसोयी आहेत लोकांना आढळतात त्या तर त्वरित दूर होतील. तर संदीप नाईक आले, आमदार म्हणून निवडून आले आणि आम्ही आणणारच त्यांना, शंभर टक्के त्यांना निवडून आणणार. Sandeep Naik is the Sandeep Sandeep Naik, दुसरे कोणीच नाही.
कुठेही अ- अडीअडचणी वेळेवर येतात ते. काय सांगितलं ना, अमुक आम्हाला अडचण आहे, लगेच ते त्याचा निर्णय लगेच लावतात. काही असू नये, म्हणजे आता आम्हाला जे संस्थेसाठी जे डोनेशन पाहिजे लगेच त्यांनी सांगितलं शब्दात लगेच स- संदीप नाईकांनी लगेच ते मान्य करून आम्हाला कालच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आमच्या हातात चेक सुपूर्द सुपूर्द केला. आणि त्यांचं कार्य म्हणजे चांगलंच आहे, नो डाऊट येणार, निवडून येतील ते. आणि ते आमची इच्छा आहे की त्यांनी ते इलेक्शन लढावं.
आम्ही अर्धा रात्री बी त्यांच्याकडे गेलो तर आमचं काम होतो. आम्हाला तशी माणसं पाहिजे, नुसतं ऑफिसमध्ये बसणारे नाही, काम करणारी माणसं पाहिजे. आणि हे लोक प्रत्येक काम करतात, ऐकतात, ऐकणारे लोक पाहिजे. आम्ही संदीप नायकाला आमदार करणार.
संजीव नायक यहाँ के जो एम एल ए बन गया तो तो हमारे लिए बहुत खुशी की बात है. सीनियर सिटीजन के लिए तो उन्होंने बहुत कुछ किया है. यही हम उनसे एक उम्मीद तो करते हैं, हो जाए तो बहुत बेटर है. उम्मीद तो यही है कि वही वो बन, बन जाएंगे. जो अगर बन गए तो हमारे लिए तो बहुत बड़ी उत्साह की बात है और यही हम करने की सोच रहे हैं, बस यही हमारा उम्मीद है.
आमदार व्हावे अशी आमची खूप इच्छा आहे आणि आम्हाला आवडेल ते आले तर, आणि आम्हाला चांगलं सहकार्य पण करतील आणि त्यांची आम्हाला भरपूर आवश्यकता पण आहे इथे, त्याच्यामुळे आम्हाला खूप फायदे होतील चांगले. संदीप नाईक यावेत अशी आमची इच्छा आहे. जितकं आमच्या हातून होईल तितकं आम्ही तेवढं सहकार्य त्यांना जरूर करू.